हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. निशास ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज बुधवार होता आणि स्वराच्या पप्पांनी इतका सारा भाजीपाला आणला, तुम्ही बघू शकता. आज मी मसाले भात आणि कढी बनवणार आहे. खूप दिवस झाले मसाले भात आणि कढी बनवली नव्हती मी, तर आज ठरवलं की मसाले भात आणि कढी बनवायची. आणि स्वरा एकांचा पण खूप आवडता आहे मसाले भात. इथे सर्व मी मसाले भाताचं साहित्य कापून घेतलेलं आहे आणि मसाला वाटून घेतलेला आहे. चवीनुसार तिखट मीठ घेतलेलं आहे. हे बघा, मी मोहरी टाकत आहे. बघा, मी इथे कांदा आणि मिरची टाकत आहे. आता मी कढीपत्ता टाकलेला आहे आणि छान असं फिरवून घेत आहे. इथे मी दोन भेंडी विलायची घेतलेली आहे आणि दोन कलमी घेतलेली आहे आणि हे दोन हे आणि दोन तीन दाणे मिऱ्याचे आणि हे लवंग. बघा फ्रेंड्स, मी मसाला टाकत आहे. मसाला शिजत आलेला आहे. तिखट मीठ आणि टमाटर टाकून घेतलेले आहे. आता मी इथे वे वाटाणे टाकून घेतलेले आहे आणि ते छान एकजीव केलेलं आहे.
आता बघा, आलू आणि गोबी पण टाकलेली आहे. आणि सांबार टाकून ते छान फिरवून घेतलेलं आहे. आता तांदूळ धुवून घेतले आणि ते टाकत आहे. आणि ते मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता लागते तितकं पाणी टाकलेलं आहे. कढीसाठी दही आणि बेसन घोटून घेतलेलं आहे. आता तेल टाकून त्याला फोडणी देत आहोत. आणि फोडणीमध्ये मोहरी, जिरं, मिरची, लसूण आणि कढीपत्ता टाकला. आता घोटून घेतलेलं दही आणि बेसन त्यामध्ये टाकलं.
हे बघा, हा मी लिंबू सोडा मी कढीमध्ये टाकत आहे.
हे बघा, किती छान अशी कढी तयार झालेली आहे. आणि हे बघा, मी कढीला उतरवून घेत आहे, कारण कढीला जर आपण गॅसवर ठेवलं तर कढी फुटण्याची शक्यता असते. आणि इथे मसाला भात पण तयार झाला. आणि हे बघा, किती छान असा मसाले भात आणि कढी तयार झालेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, आज मसाले भात आणि कढीचा बेत केला आहे आणि आम्ही जेवण करायला बसलो. चला,
खूप टेस्टी आणि छान आहे.
तुझं कसं झालं जरा? आमची मसाले भात बनवायची पद्धत कशी आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.